श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
जिल्ह्यात वर्षभरात बेकायदा वाळू उपसा व वाहतुकीच्या तब्बल 410 घटना घडल्या असून या प्रकरणी बेकायदा वाळू वाहतूक करणाऱ्या 132 वाहने जप्त करण्यात आली आहेत, तर 61 जणांवर गुन्हे दाखल करून 27 जणांना अटक झाली आहे. ज्यांच्यावर कारवाई झाली त्यांच्याकडून सक्तीने दंडवसुली सुरू असून आता वाहन परवाना रद्द करणार असल्याची माहिती गौण खनिज विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या वाळू आणि इतर गौण खनिजांच्या चोरीमुळे शासनाच्या महसुलाची आणि पर्यावरणाची मोठी हानी तर होतेच, सोबतच या अवैध व्यवसायातून गुन्हेगारी वाढत आहे. यामुळे गौण खनिजांची वाहतूक करताना सापडलेल्या वाहनांचा परवाना थेट निलंबित किंवा रद्द केला जाणार आहे. तसा निर्णय राज्य शासनाने घेतला असून त्याची अंमलबजावणी जिल्हा गौण खनिज विभागाकडून होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या कारवाईत वाहन चालकांना एकूण 8 कोटी 23 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला असून यापैकी 3 कोटी 21 लाख रुपये वसूल झाले आहेत. जिल्ह्यात बेकायदा मुरुम उपसा व वाहतुकीच्या 263, मातीच्या 13 आणि दगडाच्या 21 घटना रोखण्यात आल्या आहेत. माढ्यात बेकायदा वाळू उपशाच्या 10 तर वाहतुकीच्या 9 घटना रोखण्यात आल्या. यामध्ये 11,70,000चा दंड उपशा प्रकरणी तर 20,33,000चा दंड वाहतुकीसाठी ठोठावला गेला असून यापैकी 8 लाख रुपये वसूल झाले आहेत.